नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाच आहे. कारण का या संदर्भामध्येच मला खूप प्रश्न येत आहेत. जसं मी कालच बोलले होते की मी या योजनेवर माझं ग्राउंड लेवलला काम चालू आहे आणि ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. त्याच्यामुळं त्यांच्या प्रश्नांचं निरासन करण्यासाठी किंवा त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहे, जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मी त्यांना मार्गदर्शन करत आहे या योजनेवर. तर जी काही माहिती माझ्यापर्यंत पोहोचते त्याप्रमाणे मी त्यांना मार्गदर्शन पण करत आहे. जे काही त्या महिलांचे प्रश्न मला येत आहेत तर त्यांच्या प्रश्नांचे उत्तरं पण मी माध्यमातून देत आहे या माझ्या. तर आजचा आजचे जे प्रश्न आहेत ते मला बऱ्याच महिलांचे प्रश्न असे आलेले आहेत की आम्हाला ओ टी पी आलेला आहे किंवा आम्हाला ओ टी पी आलेला नाही, बरोबर. त्यानंतर काही महिलांचा असा प्रश्न आहे मला की आम्ही फॉर्म मराठीमधनं भरलाय तर आमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे का, मराठीतनं भरला असल्यामुळं, इंग्लिशमधून भरला नाही त्यामुळं. तर हे असे आणि असे बरेच प्रश्न आहेत ज्याचे काल पण मी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. आज तसंच आपण दोन तीन प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे, कारण त्यांच्याबरोबर अजून भरपूर महिलांना प्रश्न असे पडलेले असणार आहेत. त्यामुळं माझा हा एक उद्देश आहे की व्हिडिओच्या माध्यमातून जर आपण त्यांना उत्तर दिलं तर नक्कीच त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. तर चला मग सुरुवात करूया आपण पुढे व्हिडिओला. तर पहिला जो प्रश्न होता की मला ओ टी पी अजून आला नाही, मला ओ टी पी आला नाही याचा अर्थ असा होतो की एकतर तुम्ही फॉर्म भरला आहे तुमचा, तो फॉर्म तुम्ही कुठं भरला आहे, ऑनलाईन भरला आहे, ऑफलाईन भरला आहे, पहिलं ते चेक करून घ्या. जर तुम्ही तो फॉर्म ऑफलाईन भरला असेल तर ज्यांच्याकडे तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरला आहे त्यांनी तुमचा फॉर्म ऑनलाईन भरला आहे का नाही भरला का, ती सगळी चौकशी तुम्ही करायची आहे. त्यानंतर तुमच्या प्रश्नांचं तिथं उत्तर मिळेल. जर तुम्ही ज्या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरला असेल त्यांनी जर तो फॉर्म ऑनलाईन केला तर लगेच तुम्हाला ओ टी पी येणार आहे. पण जर तो फॉर्म ऑफलाईन असेल, अजून अजूनही ऑनलाईन भरला नसेल तो फॉर्म, तर तुम्हाला ओ टी पी येणार नाही. तुमच्या प्रश्नाचं हे उत्तर आहे, कारण सर्वांना माहिती आहे की ही जी योजना आहे ही पूर्णपणे ऑनलाईन आहे. ही कुठली ही योजना अजिबात ऑफलाईन नाही. जरी तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरले असतील तरी सुद्धा त्या फॉर्मला ऑनलाईन करणं अगदी बंधनकारक आहे. जोपर्यंत तुमचा तो फॉर्म ऑनलाईन भरला जात नाही आणि तुम्हाला जोपर्यंत ओ टी पी येत नाही तोपर्यंत तो फॉर्म ऑनलाईन नाही असं तुम्ही समजायचं आहे. तर तुमच्या ह्या तुमच्या त्या ओ टी पी आला नाही या प्रश्नाचं उत्तर मी अशा प्रकारे दिलं आहे की ऑफलाईन फॉर्म भरलाय तिथे जाऊन चौकशी करा, तुम्हाला सर्व डिटेल तिथून मिळतील. आणि समजा त्यांनी जर तो फॉर्म ऑनलाईन भरला नसेल तर त्यांना विचारा की मी ऑनलाईन फॉर्म भरू का, आणि तुम्ही तो फॉर्म ऑनलाईन भरा किंवा त्यांना सांगा की ते फॉर्म त्यांना ऑनलाईन भरायला, म्हणजे तुम्हाला ओ टी पी मिळून जाईल आणि तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट होईल आणि पुढे तुमचा फॉर्म तो रिचेकिंगला वगैरे जाईल. तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे हे.
दुसरा प्रश्न आहे की मला ओ टी पी आलेला आहे, मला ओ टी पी आलेला आहे म्हणजे त्या महिलांचा प्रश्न आहे हा, ज्या महिलांना ओ टी पी आलाय, तर त्यांना माझं असं उत्तर आहे की ओ टी पी आला तुम्हाला म्हणजेच काय, तर तुमचा फॉर्म हे ऑनलाईन भरला गेलेला आहे, तुमचा फॉर्म प्रोसेसमध्ये आहे. तुम्हाला ओ टी पी आला म्हणजे आता काही काळजी करायची गरज नाही, तुम्हाला कुठं जायची गरज नाही, कुणाला विचारायचीही गरज नाही. ओ टी पी आल्यानंतर तुमचा फॉर्म ऑनलाईन भरला आहे हे सिद्ध होतं. आता पुढची प्रोसेस जी असेल, मी कालच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व माहिती दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या की फॉर्म भरल्यानंतर कुठल्या कुठल्या कॅटेगरीमध्ये तुमचा फॉर्म जातो आणि तुम्हाला त्याच्याप्रमाणे मेसेज येतात. तर कालचा व्हिडिओ पण मी दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची पण लिंक देते, म्हणजे तुम्हाला बरोबर ते सर्व माहिती तिथे मिळेल. हा झाला तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचा. आणि तिसरा प्रश्न जो आपल्याकडे आलेला होता तो प्रश्न असा आहे की बऱ्याच महिलांनी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेचे फॉर्म हे मराठीमधून भरलेले आहेत त्यांनी. तर असं म्हणजे जी चर्चा चालू होती की ज्यांनी मराठीतनं फॉर्म भरलेले आहेत त्यांचे फॉर्म रिजेक्ट होणार आहेत, रिजेक्ट होणार आहेत. तर सर्व महिलांना काळजी करण्याची काहीही आता गरज नाही, कारण कालच आदितीताई तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे की ज्या महिलांनी मराठीमध्ये फॉर्म भरलेले असतील ऑनलाईन त्यांना काहीही प्रॉब्लेम येणार नाही आणि त्यांचे फॉर्म ग्राह्य धरले जाणार आहेत, त्यांचे फॉर्म पुढं रिचेकिंगला पण जाणार आहेत आणि त्यांना ओ टी पी पण येणार आहे. म्हणजे त्या महिला पात्र होणार आहेत ह्या योजनेचे. जरी तुम्ही मराठीमधून फॉर्म भरला असेल तरी सुद्धा तुम्हाला काळजी करण्याचं काहीही कारण नाही, कारण त्यांना हा जो विषय होता की बँकेशी रिलेटेड आहे ना, तर बँकेला सगळं इंग्लिशमधूनच लागतं भरलेले फॉर्म वगैरे. तर तेव्हा बँकेने आता सपोर्ट केलेला आहे, बँकेने सांगितलं की आम्ही ती प्रोसेस काय आहे ती करून घेऊ, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्यामुळे आता जरी तुमचा फॉर्म तुम्ही मराठीतनं भरला असेल ना तरी बँकेला आता ते सर्व इंग्लिशमधून करावं लागणार आहे, पण बँकेने सहकार्य केलेलं आहे. आणि कालच जे ट्विट आलेलं आहे आदितीताई तट तटकरे यांचं, तर त्यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे की अशा महिलांना काही काळजी करायची गरज नाही आता, ज्यांनी मराठीमधून फॉर्म भरलेले आहे. जे काही अपडेट असतील ते तुम्हाला अपडेट येतील, त्याप्रमाणे तुम्हाला टेक्स्ट मेसेज पण येणार आहे. सगळं काम हे ऑनलाईन आहे आणि सर्व जे काही माहिती आहे ते तुमच्या मोबाईलवरच येणार आहे, त्यामुळं काही काळजी करू नका. एक मात्र आहे टेक्स्ट माझे मेसेजकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. आपण काही काही वेळेस टेक्स्ट मेसेज बघत नाही, पण आता ज्या महिलांनी फॉर्म भरलाय त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की टेक्स्ट मेसेज बघत राहणं, की मेसेज आला की बघत राहणं, काय मेसेज आलाय, काय मेसेज आलाय. तर मला माहिती आहे सर्व महिलांचं लक्ष आता टेक्स्ट मेसेजकडे असणारच आहे. तर तुमच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की महिलांनो काळजी करायची काही गरज नाही. आता तुमच्या सर्व प्रश्नांचं निरासन हे केलं गेलेलं आहे. तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. तर आपल्याकडे चौथा प्रश्न जो आलेला आहे तो असा आहे की ही योजना जी आहे ती एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतच आहे. तर आता मला ज्या महिला ज्या महिलांचं चौसष्ट वय आहे, मला काल त्या महिलांचा बऱ्याच मेसेज आलेले आहेत की आता मग ही योजना आम्ही पासष्ट झाल्यानंतर बंद होणार का, म्हणजे त्यांच्यासाठी त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही का? तर हो, बरोबर आहे. सध्या तरी सरकारने, आपल्या महायुती सरकारने असंच अपडेट ठेवलेली आहे की ही योजना एकवीस ते पासष्ट वयापर्यंतच आहे. तर जेव्हा तुम्ही पासष्ट वर्षाचे पूर्ण व्हाल त्यानंतर तुम्हाला ही योजना लागू होणार नाही, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. या तोपर्यंत मिळणार आहे जोपर्यंत तुम्ही पासष्ट वर्षाचे होत नाही तोपर्यंत. तर मला असं सांगायचं आहे पुढे जाऊन की हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर झालं, पण मला पुढे जाऊन असं सांगायचं आहे की आपल्या पासष्ट वर्षाच्या पुढच्या पण बऱ्याचशा योजना आहेत, तर तुम्ही त्या योजनांचा नक्कीच लाभ घेऊ शकता. मी लवकरच जी पासष्ट वर्षाच्या पुढची जी योजना आहे त्यावर पण व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे पासष्ट वर्षाच्या पुढे ज्या महिला आहेत त्यांनी काळजी करायचं कारण नाही. लवकरच तुम्हाला त्या संदर्भात अपडेट आणि माहिती दिली जाईल आपल्या युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुक आणि युट्यूब चॅनलवरती आपल्या. तर तुमच्या चौ चौथ्या प्रश्नाचं हे उत्तर होतं की काहीच काळजी करायचं कारण नाही. आता तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेच्या ॲपची लिंक पण दिलेली आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जावा, तो ॲप डाउनलोड करून घ्या, तुमचा मोबाईल नंबर तिथे टाका आणि तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून घ्या. ज्यांनी पण फॉर्म भरलेला नाही आणि ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना काहीच काळजी करण्याचं कारण नाही. जसा तुमचा फॉर्म पुढे जाईल तसा तुम्हाला ओ टी पी पण येईल आणि ओ टी पी आल्यानंतर तुमचा फॉर्म रिचेकिंगला जाणार आहे. मी जसं अगोदर पण सांगितलंय की या संदर्भात कालच व्हिडिओ अपलोड केलाय, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता. तर ही होती आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये माहिती माझी. तुम्ही जे प्रश्न मला विचारलेले आहेत, अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच आपण मला विचारू शकता. तर सर्व महिलांचा अजून एक महत्त्वाचा जो प्रश्न मला आलेला आहे तो प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही फक्त इलेक्शनसाठीच आहे का? इलेक्शन म्हणजे काय तर सगळ्यांना माहितीच आहे की आता सध्या आमदारकीचे इलेक्शन किंवा आपल्या विधानसभेचे इलेक्शन लागणार आहे. तर समाजामध्ये असा गैरसमज पसरवला गेलाय की ही योजना जी आहे ती फक्त इलेक्शन पुरती महिलांसाठी लागू केलेली आहे, नंतर ही योजना बंद होणार आहे. तर असं काहीच नाही महिलांनो, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, असं काहीही नाही. ही योजना कायमस्वरूपी चालू ठेवणार आहेत, पण कधी? जर तुम्ही आत्ताच्या सरकारला म्हणजे महायुती सरकारला जर तुम्ही परत निवडून दिलं, परत ह्या सरकारला तुम्ही आणलं, तुमच्या मुख्य लाडक्या मुख्यमंत्री भावाला जर परत आणलं निवडून, तर तुम्हाला ह्या योजनेचा नक्कीच लाभ मिळणार आहे. तुम्हाला तुम्हाला सर्व माहितीच आहे की ही योजना या सरकारने म्हणजे आपल्या महायुती सरकारने लागू केलेली आहे. त्यामुळं या सरकारला जर तुम्ही पुढे कंटिन्यू केलं, परत तुम्ही या सरकारला निवडून आणलं तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. मग तुम्हाला जर या योजनेचा लाभ कायमस्वरूपी घ्यायचा असेल तर तुम्हाला या सरकारला निवडून द्यावं लागेल किंवा या तुमच्या भावाला पण निवडून आणावं लागेल. तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर हे आहे की सगळं काही तुमच्या हातात आहे, बरोबर ना? आता जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे एक कोटीपेक्षा सुद्धा जास्त महिलांनी या योजनेचे फॉर्म भरलेले आहेत.
तर एवढ्या महिलांनी फॉर्म भरलेत म्हणल्यानंतर या सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींची जबाबदारी आहे की आपल्या भावाला परत निवडून आणायचं का नाही, किंवा सर्वस्वी आपल्या हातात आहे की या योजनेचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे की नाही हे तुम्हीच ठरवायचं आहे. हे दुसरं कोणीच ठरवू शकत नाही, कारण तुम्हीच ठरवू शकता या योजनेचा लाभ तुम्हाला परत घ्यायचा आहे का नाही ते, बरोबर ना? तर असं या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि दुसरं म्हणजे मी आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझ्याकडून हे हा सांगणार आहे तुम्हाला की बघा, तुम्हाला मुख्यमंत्री मुख्यमंत्री भावांनी तर ही योजना लागू केली आणि तुम्हाला रक्षाबंधन आणि भाऊबीज दोन्हीची ओवाळणी तुम्हाला दिलेली आहे. आता तुमचं सुद्धा कर्तव्य आहे ना की आपल्या भावाला सुद्धा आपण काहीतरी ओवाळणी द्यावी, बरोबर ना? तर ते काय द्यायची ही तुम्हाला माहिती आहे, हे पण मी सांगायची गरजच नाहीये. ते तुम्हाला काही मागतच नाहीयेत. काय मागतायत? फक्त बाबा तुमच्या चांगल्यासाठी. म्हणजे जर तुम्हाला ह्या योजनेची ह्या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला परत महायुती सरकारला निवडून यावं लागेल. त्यामुळे हे सरकार जर परत आलं तर तुमची ही योजना बंद होणारच नाही आणि कायमस्वरूपी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर याचबरोबर अजून बऱ्याचशा योजना आहेत ज्या महिलांसाठी आहेत, जसं पिंक रिक्षा आपली योजना ती एक आहे. वर्षा वार्षिक तुम्हाला तीन सिलेंडर मुफ्तमध्ये म्हणजे फ्रीमध्ये तुम्हाला तीन सिलेंडर वर्षाला मिळणार आहे, ती पण एक योजना आहे अन्नपूर्णा योजना. तर त्याचे पण व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील आणि जर व्हिडिओ आपले आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि ज्या ज्या महिलांना अशा माहितीची गरज आहे त्यांच्यापर्यंत आपला हा तळागाळापर्यंत व्हिडिओ जाईल. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.